दाजी, कमी आवाज करा ना थोडं प्लीज.
अरे काय बात आहे, सकाळी बघितलं मी, आता अलग स्वयंपाक दिसायला, आता बघितलं तर अलग दिसू राहिलाय. हं?
काय?
हा? मग ही मच्छी अचानक आली कुठून? हं? त्या मांजरा उड्या मारलेल्या, त्या मांजरा उड्या मारतच बघितलं मी, म्हणलं काहीतरी घोळ आहे बरं घरामध्ये. हं? सकाळी डाळ भात केलता, दाखव डाळ भात ते. म्हणजे मला डाळ भात देत जाय.
ते काय डाळ भात नाही?
हे बघा डाळ.
मस्तपैकी डाळ केली आहे, भात केलेला आहे.
हे बघा भात. मला म्हणते लवकर जेवा ना तुम्ही दाजी, दाजी लवकर जेवा तुम्ही, काम म्हणून आताच आला तर आणि डाळ भात खा.
छानपैकी.
मला डाळ भात खात पण मला मांजरी कोण बाहेर आलेल्या ते पाहत म्हणलं पहिलं. तर मला काय माहिती तिसरी मांजर घरामध्ये बसली काहीतरी कुठे नाही करीत. पाहतो ते पाहा ना मच्छी कशी आणली. हे बघा भावना बहिणी, हे बघा पाहिलं का? आणि हे पहा काय चाललाय झपका, आणि ते पहा शिजणं बिकत चाललंय का? हा
तुम्ही कामाला गेले होते ना?
पाहिलं का? आणि मी अचानक आलो घरी, अचानक म्हणजे मला यायचं बी नव्हतं, म्हणलं आपला टाईम झाला जा बाबा. पण असं वाटलं चला बाबा म्हणलं पोटात कळ निघते, म्हणलं घरून जाऊन चक्कर मारून यावं. तर पाहणे चक्कर काय चालू आहे घरी तर. हा मी म्हणतोय मी घरी नसलो असं चक्कर राहतो म्हणून खाय प्यायचा.
अहो मी तुम्हाला काय म्हणले होते, दाजी थांबा जास्त, थांबा जास्त. तुम्ही म्हणले नाही नाही मला लय भूक लागली, मला दे जे असलं ते. मग मी दिलं तुम्हाला डाळ भात. मग मच्छी होती थोडी, तर मी म्हणलं चला मग मच्छी आता तळावा थोडी ठुलेली आहे तर. होय.
हा थोडी हाई म्हणा, तुम्ही येऊस तर ती संपली असती आणि बासनं धुवून बाहेर फेकून दिली असती. आम्ही डाळ भातवरच राहिलो असतो, है की नाही?
<laughs>
हा बा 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 कोणा शाळा शिकली तरी तू? हा तिथे काय डंगरी शाळा होती?
चांगल्या शाळा चांगल्या शाळा शिकली आहे, चांगल्या शाळा शिकली.
हा पण कायच बाता माझी खादराती बाबा. पण मी
मला लय भूक लागली.
तुला भूक लागली, मला कुठं भूक होती, जावा डाळ भात करून दिली.
बरं भांड भांड तुम्ही सांगा, मी यांना काय म्हणलं दाजीला म्हणलं दाजी थोडं थांबा 5 मिनिटं, डाळ भात मी अजून पण द्यायले तुम्हाला एक. तर म्हणले नको नको, तो माहित नाही का किती वाजता उठती, किती वाजता स्वयंपाक करती, तणक मारायला लागलंय हे दाजी मरणाचं.
बरं मला सांगायचं ना तो की दाजी मी मच्छी करून राहिले काय, हे तर बोलायचं ना. हे म्हणलीस का मला?
आता काय सांगावं?
खरं सांग मला, म्हणलीस का? सांग बरं.
नाही.
मग नाही म्हणलीस तू मला. हा आणि मला म्हणे दाजी तुम्हाला तुमच्यासाठी फटकन मी डाळ भात करते म्हणे.
हा
अहो भात बी चांगला शिजून जाईल ना तिनं.
त्याला गडबड गडबड. तिला माहिती आहे दाजी खातीन ना जातीन, मग आपण मच्छी खाऊ. पण काय मला बी कृपा म्हणजे वरून चला बाबा घरी जाऊन चक्कर मारावं म्हणून पाहते तर मस्त आहे मांजरी आडत्यात. मी म्हणलं मांजरी काऊन आडायला काय ना, म्हणलं आपली तिची कुठे आहे? तर पाहते ते काय मच्छी शिजी ती, वा वा काय मच्छी शिजी ती बघा, पाहिले का?
वेगळीच परतायला लागली ती, पण तुमचा डख लागलाय. मग मच्छी बिघडली तुमच्यामुळं, समजलं ना?
हे पहा ना पाठीमाग गाजर आणून ठेवले तिनं. हे पहा गाजर बी, म्हणजे याचा काहीतरी हलवा बिलवा चालू इथं.
हलवा काय झाला
हा आणि इकडं पपई बघा, हे बघ चाकू सगळं पपई, म्हणजे इकडं काम बी चालू आहे आणि खाणं चालू आहे बरं.
नाही.
असं आहे आपलं, जसं दिसतंय तसं नाही. आणि मग काय म्हणतात ना, म्हणून तर जग फसतंय असं काय आहे?
जसं दिसतंय तसं नसतंय, म्हणूनच जग फसतंय.
हा आणि डाळ भात खाल्ली आणि फसलो, मच्छी राहिली मागं.
त्याला मी काय करणार?
हा आणि ते बरं झालं मी अचानक आलो. मला वाटतंय असे चक्कर मारला काही हरकत नाही का क्या क्या पकारी. अजून तर काय म्हणली का काय बनायचं,
तुमचा डख लागलाय, बसा करतो.
कंटकी बनायचा विचार चालू आहे तिचा.
डख लागलाय तुमचा मच्छीला.
महा लागणार डक.
मस्त पैकी आता आपली भाजत आहे.
या मांजरी पान कशा भाषेत लप लप इकडे बघा, हे बघा पाहिलं का?
मला काय काम नाही. मला वाटतंय लाईट, मला वाटतं यांना याच्यामध्ये परतावं, कारण की याच्यामध्ये चिटकायला लागली मच्छी. याच्यात नीट परतणार नाही मच्छी, लोखंडाच्या तव्यामध्ये ही मच्छी परतावं लागणार आपल्याला, मला असं वाटायला लागलं. आता किती कुठं नाही बघा बरं, हे तुम्ही सांगा भावना बहिण,
ते गडबड गडबड केले होते मग कुठं ना. आता मी असतो इथं तर मग जरा व्यवस्थित दुसऱ्या भोगण्यामध्ये घेतली असती.
नाही तर काय आहे तर, म्हणून म्हणले तुमचा डख लागलाय मला.
आता कसं आहे ते आता मी आलंय, आता तुला वाटते समजत नाही तुला कोण्या भगण्यामध्ये घ्यावं काय, तर तरी म्हणलं चेंज कसं काय झालं होती, त्याच्यामुळे चिटकायला नाही ते गडबडमध्ये आपलं लवकर.
नाही तर काय आहे तर मग तुमच्यामुळे झालंय सगळं.
हां
मला धांदळपणा सुटत तुम्ही आले की धानल्यावानी होतंय मला.
लवकर बनवात लवकर खावात आणि पुन्हा पुसून ठेवून द्यावात. दाजीला काय माहिती.
अहो तुम्ही आले तर धांदल्यावानी होतंय मला, धांदल्यावानी, समजलं काय? असं आहे तुमच्यावालं काम.
हा.
हम्म.
काय आंघोळ.